यार भारी तुमचा रिस्पॉन्स आहे लव्ह लेटर्सना, खूप लोकांना आवडत आहेत तुमच्या कमेंट्स वगैरे मी ऐकतो, तुम्ही वाट बघत असता की सॅटर्डे कधी येतोय, सो मलाही बरं वाटतं. आणि आज सॅटर्डे, सो आजचा लव्ह लेटरचा हा पाचवा भाग आहे. I hope की तुम्हाला हाही तितकाच आवडेल. आणि सुरू करूयात लव्ह लेटरला. त्याच्या अगोदर तुम्हाला सांगायचं आहे की अजून तुम्ही Vishnu Vajarde आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसाल केला तर पटकन सबस्क्राईब करून घ्या यार. असे नवनवीन लव्ह लेटर्स खूप सारे, ही सिरीज खूप मोठी असणार आहे. तुम्हाला कसं कळणार ना की मी Love Letter अपलोड केलं की नाही? हां, त्यासाठीच सबस्क्राईब करा आणि त्याच्यासमोरचं ते बेल आयकॉन आहे ना, घंटीचं चिन्ह, त्याच्यावरतीही क्लिक करा, म्हणजे लगेच तुम्हाला नोटिफिकेशन येईल. मी लगेच अपलोड केलं की तुम्ही लगेच पाहाल, हा ना? चला सुरू करूयात. हां, आता तुम्हाला हे नेमकं काय चाललंय कळत नसेल ना, तर त्याच्यासाठी तुम्हाला मागचे एपिसोड्स बघणं गरजेचं आहे. Love letter first, love letter second, third and fourth. म्हणजे मग Love Letter पाचवं जे आहे, म्हणजे पाचवा भाग जो आहे तो काय आहे नेमकं तुम्हाला लक्षात येईल. बाबांच्या कॉलनंतर दोघेही आपल्या आपल्या घरी निघून गेले. घरी पोहोचताच तिचा मेसेज आला, मी पोहोचले, तू कुठे आहेस? हां, मी पण पोहोचलो घरी. अरे मग एक मेसेज नव्हता का करता येत तुला? माझा मेसेज यायची वाट बघत होतास का? अरे काळजी वाटते यार मला खूप. ती खूप काळजीने विचारत होती. तो म्हणाला, अगं हो हो, शांत हो, परत असं नाही होणार माझ्याकडून, बस नाहीच होऊन चालणार असं. बरं उद्या काय करतोयस, म्हणजे फ्री आहेस का? तो म्हटला, हो, क्लास झाला की फ्रीच आहे मी. का गं? म्हणजे दुपारी 12पर्यंत फ्री होतोयस तर? तो म्हटला, हो. मग एक काम कर, मेसवरती नको जाऊ, मी येते क्लासजवळ, आपण थेट आमच्या घरी जाऊ, जेवू आणि माझ्या बाबांचा एक प्रोजेक्ट चालू आहे तिकडे जायचं आहे. काय? जेवायला आणि तुझ्या घरी? ना रे बाबा. <laughs> ती म्हटली, का, काय झालं? अरे तुझ्या घरचे काय म्हणतील यार, कोणाला जेवायला घेऊन आली आहेस? ती म्हटली, हे बघ, तू येशील त्यावेळी बाबा घरी नसतील, फक्त आई असेल आणि आईला मी बोलता बोलता बोललोय तुझ्याविषयी. काय? काय बोललीस तू? काय बोललीस तू आईंना? मी आणि माझा फ्रेंड आम्ही दोघे बाबांच्या प्रोजेक्टवरती जाणार आहोत असं सांगितलं, बाकी काही नाही, काळजी नसावी. हां, हुश, त्याने निश्वास सोडला. हा, आणि आता सांगेन की तो उद्या आपल्याकडे जेवायला येतोय आणि आम्ही जेवून प्रोजेक्टवर जाऊ. अगं पण त्या काय विचार करतील? काही नाही करणार विचार, उलट तिला आवडेल. ऐकायचंय? वेट. तिने लगेच व्हॉट्सअपच्या व्हॉइस मेसेंजरवर रेकॉर्ड चालू केलं. थोड्याच वेळात त्याला ऑडिओ मेसेज आला. तो असा होता की, आई, आई.
आईंचा आवाज, बोल बेटा. उद्या ना मी आणि फ्रेंड जाणार म्हटलं ना प्रोजेक्टवर, तर मी त्याला जेवायला ये बोलते घरी, तर नाही बोलतोय तो. का नाही बोलतोय? मी बोलू का त्याच्याशी? नको नको, मी परत विचारून बघते. आई म्हटले हा विचार, आणि खायला काय आवडतं तेही विचार, उद्या लंचला तेच बनवूयात ना मग. बरं. त्याने तो मेसेज ऐकतच होता, एवढ्यात तिचा मेसेज, ऐकला का महाशय की तुला कॉल लावून आईकडे फोन देऊ? ए बाई नको, मी येतोय. हां, आता कसं शहाण्यासारखं बोललास ना. अगं पण कसल्या प्रोजेक्टवर जायचं आहे आणि मी काय करणार तिकडे येऊन? सांगेन सांगेन सगळं उद्या. झोपूयात का आता? उद्या क्लास आहे ना? तो अगदी गमतीने म्हटला, हो झोपूयात, म्हणजे तू तिकडे आणि मी इकडे. <laughs> ती हसली आणि म्हटली, नालायक, झोपा आता, good night, take care. Good night dear. तो गुड नाईट म्हणून पुन्हा तिच्या विचारात गुंतून गेला. हा आता ती कुठे त्याला घेऊन जाणार आहे, जेवणावेळी काय गप्पा होणार आहेत, आईंशी कसा भेटणार आहे, किंवा पप्पांचा प्रोजेक्ट नेमका काय आहे, तिचे पप्पा काय करतात, पुढे तिथे जाऊन ही काय करणार आहेत, ते खूप पुढे इंटरेस्टिंग होत जाणार आहे सगळी स्टोरी. सो पुढचे भाग बघायला चुकवू नका. लवकरच भेटू एका नव्या कोऱ्या एपिसोडसह. तोवर टाटा, बाय, टेक केअर.